करणार आहे सगळेच येतात.
थांबा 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 थांबा, गमछा घेऊ दे, गमछा टाका तिकडे.
नमस्कार, मी माळशिरस तालुका अध्यक्ष गिरीश शेटे. आज जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हाताचा पंजा या चिन्हावर आम्ही चार जिल्हा परिषद आणि चार पंचायत समिती उमेदवार उभा केलेले आहेत. माळनगर गटातून किशोरराजे गाडे, बोरगाव गटातून राजाभाऊ गायकवाड, पिलीव गटातून ॲडव्होकेट पृथ्वीराज पाटील, पिल निमगाव गटातून ऋतुजा मस्के आणि पंचायत समितीसाठी वेळापूर गणातून इसाक पठाण, परत पिलीव गटातून जयश्री कदम, गुरसाळ्यातून भारत रुपनवर असे आम्ही चार जिल्हा परिषद आणि चार पंचायत समिती गटागणातून उमेदवार आणि स्वतंत्र आणि स्वबळावर हे निवडणूक लढवत आहोत. त्या अनुषंगाने आज सगळी उमेदवार ह्या ठिकाणी उपस्थित आहेत.
मी राजू मारुती गायकवाड, बोरगाव गट, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, जिल्हा परिषद सोलापूर साठी उ- रा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षातून उभा आहे. मी उभा राहण्यामागचं एवढंच कारण की माळशिरस तालुक्यामध्ये ज्यावेळेस इतर पक्षांनी वेगवेगळ्या गटागणातून याच्या पाठीमागे उमेदवार उभा केले, हे फक्त निवडणुकीपुरते जनतेसमोर दिसत आहेत. परंतु सध्या ज्यावेळेस दुसरी निवडणूक लागते त्यावेळेस ते उमेदवार दुसरेच असतात. प्रत्येक उमे निवडणुकीच्या प्रसंगाला <clears throat> दुसरे उमेदवार आल्यामुळं जनतेला हा प्रश्न पडतो की पहिल्या उमेदवाराने केलेल्या कामाची पोचपावती मिळत नाही आणि आमच्यावर दुसरा उमेदवार लादला जातो. त्यामुळं आज माळशिरस तालुक्यामध्ये सत्ताधारी विरोधक यांच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. म्हणून माळशिरस तालुक्यामध्ये गेल्या वीस वर्षामध्ये काँग्रेस पक्षाला कोणत्याही प्रकारचं स्थान नव्हतं, परंतु आज काँग्रेस पक्षाने प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका चांगल्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. आणि या नियोजनामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष आदरणीय शटगार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हा स्तरावरील सर्व कमिटी आणि त्याचप्रमाणे माळशिरस तालुक्याचे तालुकाध्यक्ष गिरीजी शेटे यांच्या नियोजनामुळे आज संपूर्ण माळशिरस तालुक्यामध्ये आम्ही चार जिल्हा परिषदेचे उमेदवार आणि चार पंचायत समितीचे उमेदवार उभा केले आहेत. या ठिकाणी सत्ताधारी गट म्हणत होता काँग्रेस पक्षाला खिंडार पडलेला आहे माळशिरस तालुक्यामध्ये, परंतु आम्हाला थोडासा उशीर झाला की या तालुक्यामध्ये उमेदवार उभा करण्यासाठी, कारण इकडं पळवापळवीचे जास्त लक्षण आहेत. परंतु आम्ही जे आठ लोक राहिलेले आहोत हे आठ लोक संपूर्णपणे या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सर्व स्तरातून अगदी तळागाळातील सर्वसामान्य जनतेपर्यंत, शोषित पीडित वंचितापर्यंत आम्ही पोहोचण्याचं काम केलेलं आहे. काम करण्यामागचं एकच कारण की आज आपण बघत आहेत भ्रष्टाचार प्रचंड वाढलेला आहे. हे लोक उमेदवार म्हणून निवडून येतात, ते फक्त दगड म्हणून उभा केलेले असतात. सत्ता आणि रिमोट कंट्रोल मात्र प्रस्थापितांच्या हातात आहे, राजकीय घराण्यांच्या हातात आहे, ज्यांना राजकीय वारसा मिळालेला आहे अशाच लोकांच्या घरात आहे. मग सर्वसामान्य ग्राउंड लेवलला काम करणारा जो उमेदवार आहे त्या उमेदवाराला किंवा कार्यकर्त्याला संधी दिली जात नाही. पाच वर्ष सतरंजी उचलायला लावण्याचं काम करतात आणि ज्यावेळेस उमेदवाराची वेळ येते त्यावेळेस त्यांना आर्थिक किती खर्च करणार किंवा काय करणार अशा पद्धतीची वल्गना केली जाते आणि त्यावेळेस तो कार्यकर्ता ढिला पडतो आणि दुसरा आयता उमेदवार ज्याचा आर्थिक प्राबल्य चांगला आहे त्याला उमेदवारी दिली जाते. म्हणजे प्रत्येक उमेदवाराला किंवा प्रत्येक कार्यकर्त्याला अशा पद्धतीची वागणूक जर हे लोक देत असतील तर ते जनतेचं काम काय करणार आहे आणि जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक काय करणार आहेत. आरोग्य विषयाचे प्रश्न असतील, या तालुक्यामध्ये निरा नदीचा संगम होतो, निरा भीमाचा. या निरा नदीच्या पात्रामधून जे होणारं प्रदूषण आहे किंवा येथून मिळणारं जे खालच्या बोरगाव गटामध्ये जे सोळा गावाला जे पाणी मिळतं हे खरोखर निर्जंतुक आहे का किंवा आरोग्य प्रशासन त्याकडे लक्ष देत आहे का?
नाही देत, कारण या कारखान्या या स म्हणजे उद्योगाचे जे छोटे मोठे उद्योग आहेत यांचं जे द्रवमिश्रित रासायनिक पाणी आहे ते या नदीला सोडलं गेलं जात आहे. त्यामुळे सर्वात मोठा प्रश्न पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तो या ठिकाणी भेडसावत आहे. आज भूजल पातळी जर बघितलं तर सहाशे सातशे फूट खो याच्यावर पाणी लागत नाही. पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे, आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. इतर ज्या सुविधा आहेत, रस्ते विकास योजना आहेत, या तर याच्यामध्ये ज्या काही योजना आहेत, ज्या काही निकष आहेत, या निकषावर कोणत्या प्रकारचं काम केलं जात नाही. सदरची कामं ही निकृष्ट दर्जाची बनवली जातात. त्या ठिकाणी शाखा अभियंता असेल, कार्यकारी अभियंता असेल, उपअभियंता असेल, उपविभागीय अभियंता असेल, यांचं कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी साईटवरती लक्ष नसते. ठेकेदार हा मनमानी पद्धतीनं क्वालिटी कंट्रोलच्या ह्या नियमानुसार किंवा गुणनियंत्रण विभागाच्या नियमानुसार कोणत्या प्रकारचं काम करत नसून खोटे एम बी तयार करून बिलं काढण्याचं काम केलं जात आहे. लाईव्ह टेस्ट रिपोर्ट नसतोय. त्याप्रमाणे जे तुमचं अंदाजपत्रक आहे, त्या वर्क ऑर्डर्स आहे, त्या वर्क ऑर्डर्सप्रमाणे कोणत्या प्रकारचं काम केलं जात नाही. हे बांधकाम खातं सर्वात मोठं खातं, या देशाचा राज्याचा सर्वात मोठा निधी कुठे येत असेल तर बांधकाम खात्याला येत असतो. आणि याच्यामधून या सत्ताधारीच्या निकटवर्ती वरती जे ठेकेदार आहेत हे ठेकेदार गलेलठ्ठ झाले आहेत. तीन महिन्यामध्ये रस्ते उकलले जात आहेत, तीन महिन्यामध्ये कॅनलचे असतील, पुलाचे काम असतील ते उकलले जात आहेत. सर्वसामान्य लोकांना मात्र याविषयी कोणत्याच प्रकारची माहिती नसल्यामुळे ते अनभिज्ञ आहेत. दर पंचवार्षिकला दोन वेळा देखभाल दुरुस्तीचा निधी येत असतो, त्याची कुठेही देणं घेणं लागत नाही. मान्सून पूर्व आणि मान्सून नंतर प्रत्येक गावामध्ये निधी येत असतो. शौचालय असेल, स्मशानभूमीचा असेल, शाळेचा असेल, रस्ते असतील, देवाबत्तीची सोय असेल, अनेक योजना आहेत. त्या पर्यावरण असेल, पशुसंवर्धनाचा विषय असेल, कृषी विभागाचा विषय असेल. कृषी विभागामध्ये जर शेतकऱ्याचं बघितलं तर त्यांना खते बी बियाणे अनुदान तत्वाला दिली जात आहेत. परंतु किती शेतकऱ्यांना माहीत आहे की तालुक्यामधून अनुदानावर खते बी बियाणे मिळतात? कारण आता जर आपण जर त्या पद्धतीनं जर बघितलं तर खते बी बियाण्याच्या माध्यमातून त्याच्याच लोकांचे सातबारे उतारे दाखवून ते त्या लोकांना पोचवलं असं दाखवण्याचं काम केलं, पण त्याच्यामध्ये प्रचंड मोठा कृषी खात्याअंतर्गत मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि हे सर्व सर्वसामान्य आम जनतेला माहीत नाही, कारण त्याचं अन्न वस्त्र आणि निवाऱ्यातूनच डोकं वर निघत नाही. आणि अशा पद्धतीनं जर उमेदवार आपण जर आहेत उमेदवार दिले, सत्ताधाऱ्याचे उमेदवार दिले, जर पंचवार्षिकला वेगवेगळे उमेदवार दिले, तर तुम्हाला उमेदवाराला म्हणून किंवा जनता म्हणून तुम्ही जे मतदान करीत आहात ते कशा पद्धतीने करीत आहात? लोकशाही खऱ्या अर्थानं या ठिकाणी गा दाबण्याचं काम केलं जात आहे. संविधानाच्या दृष्टीने जर पाहिलं तर संविधान हे कागदोपत्री दिसत आहे. आज जर भ्रष्टाचार मोठ्या पद्धतीनं जर होत असेल तर संविधान कुठे लागू आहे हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला आज पडलेला आहे. आज एखादा जर पोलीस का अधिकारी जर एखाद्या दरोडेखोरांनी चोरी केली तर ते परदेशात जा म्हणजे परराज्यात जाऊन त्याला शिताफीने पकडून आणतात. ते आपण बातम्या बघत असतो की त्यामध्ये पोलिसांची कामगिरी अशा पद्धतीने झाली आणि मुसक्या आवळल्या.
मुद्देमालासह आरोपीला त्यांनी अटक केल्याचं दाखवलं जातं. परंतु कागदोपत्री हे पुढारी जर सर्वसामान्य लोकांच्या हक्काचा जर निधी दाखवून तो जर भ्रष्टाचार करत आहे तर यांना शितापीनं पकडणार कोण आहे, हा प्रश्न आज या देशामध्ये राज्यामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून आदरणीय सन्माननीय राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारत देशामध्ये ही एक भ्रष्टाचाराच्या विरोधातली लढाई मोठी चाललेली आहे. सर्व आम जनतेने या ठिकाणी राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाला किंमत दिली पाहिजे. यापूर्वी काँग्रेस पक्षानं दे दिलेलं आहे ते सोन्यासारखं बावन कसे आज चमकत आहे, परंतु आज पंधरा वीस वर्षामध्ये जे भारतीय जनता पार्टीनं जे किंवा इतर त्यांना जे मिलीभगत झालेले जे मित्रपक्ष आहेत यांनी संपूर्ण या महाराष्ट्राची वाट लावलेली आहे. म्हणून सर्वसामान्य जनता येणाऱ्या दोन हजार एकोणतीसला आणि या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीच्या माध्यमातून त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्व मायबाप जनतेला, सर्व उमेदवारांना तुम्ही हाताच्या पंजासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावं एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. आणि काँग्रेस पक्ष हा लवकरच दोन हजार एकोणतीसमध्ये महाराष्ट्रासह भारत देशामध्ये एक चांगली उत्तम कामगिरी करेल आणि त्यांच्या या कामगिरीला आपण सर्वांनी आपल्या विकासाची योजना आपल्या घरापर्यंत आणण्यासाठी आपण काम करायचं आहे, एवढीच विनंती. आणि पुन्हा एकदा मी आव्हान करतो की सर्व मायबाप जनतेने हाताच्या पंजासमोरील बटन दाबून आपल्या दिलेल्या उमेदवाराला, काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजय करावा, एवढीच विनंती. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी किशोर राजे दादासाहेब गाडे. मी माळीनगर येथे जिल्हा परिषद गटासाठी उमेदवार म्हणून उभा आहे. मी वाफेगाव येथील रहिवासी आहे. मी पाठीमागे विद्यार्थी आंदोलन आहेत आणि इतर आंदोलनात सहभागी होऊन युवक काँग्रेसचं मी जिल्हाभर काम केलेलं आहे. तर काँग्रेसमधून मी उमेदवारी मिळवण्याचा विषय फक्त एकच की काँग्रेस हा तत्वांचा आणि विचारांनी जोडलेला बांधलेला पक्ष आहे. तळागाळातल्या सर्वसामान्य लोकांचं आज भलं आणि त्यांच्या वाट्याला सुख आणण्याचं काम हे काँग्रेस या पक्षानं केलेलं आहे. काँग्रेसचा लोकांवर भरपूर असा विश्वास आहे, पाठिंबा आहे, पण इथल्या तालुक्यातल्या काही लोकांच्या दबावामुळे इथे काँग्रेसला काही अडचणी निर्माण झाल्या होत्या. पण त्या आज राज्याचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेब असतील, जिल्ह्याचे नेते असतील, शटगार साहेब असतील आणि तालुका अध्यक्ष शेटे साहेब असतील, या सर्वांच्या निर्णयामुळे आज मा माळशिरस तालुक्यात काँग्रेस ही स्वतः स्वबळावर जागा लढवत आहे. आणि नुसत्या जागा लढवत असताना काँग्रेसने या जनतेसमोर एक विजन ठेवलं आहे. देशाचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी लोकशाहीची जी काय हत्या होत चाललेली आहे, संविधानावर जो काय घाला होत चाललेला आहे आणि लोकांना ज्या विकासाच्या गोष्टींपासून दूर करून आपल्यात दंगली लावून, भांडणं लावून, जातीद्वेष निर्माण करत ज्या गोष्टी ह्या देशात राज्यात चालू आहेत त्या कुठेतरी थांबवण्यासाठी आणि ह्या गोष्टी सगळ्या फक्त प्रांतिक पक्ष कुठलाही करू शकेल का नाही याची काही गॅरंटी नाही, पण काँग्रेस हे सक्षम नेतृत्व देशा देशभर आहे. त्यामुळे भारत देशात काँग्रेसची सध्या प्रत्येक तळागाळात, प्रत्येक तळागाळातल्या घरात आणि घरातल्या प्रत्येक समाजातल्या घटकात आज काँग्रेसची गरज आहे. त्यासाठी आपण सर्वांनी आणि तालुक्यातील सर्व जनतेने, मायबाप जनतेने आणि सर्व युवकांनी काँग्रेसच्या पाठीमागं उभं राहावं. काँग्रेसला आणखीन एकदा विकासाची संधी द्यावी. आजपर्यंत जे काही केलेलं आहे, लोक बोलतात सत्तर वर्षात काय केलं, अरे मोबाईलवर एकदा जर टाकलं ना तुम्ही सत्तर वर्षात काय केलं तर अशा अमाप अशा गोष्टी आधुनिक भारताचा विकास, हरित क्रांती ही काँग्रेसने केलेली आहे. आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हसू, महिलेच्या चेहऱ्यावर हसू आणि युवा रोजगारांच्या हाताला काम देण्याचं काम फक्त काँग्रेसच पक्ष करू शकतो, इतर कोणताही पक्ष करू शकत नाही. ह्या देशाची जी रास चाललेली आहे ती रास टाळण्यासाठी आणि प्रत्येकाचा विकास करून घेण्यासाठी काँग्रेस आज काँग्रेसची आज गरज आहे. आणि काँग्रेसची गरज असल्यामुळे आम्ही सर्व काँग्रेसचे उमेदवार आणि आम आमच्या पाठीशी असलेले सर्व काँग्रेसची नेते मंडळी ह्या आणि जनतेचा विश्वास हा आमच्या पाठीमागे सदृश्य पद्धतीने आणि अदृश्य पद्धतीने दोन्ही पद्धतीने पाठीमागे आहे. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवत आहोत. दिनांक पाच फेब्रुवारी रोजी आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मतदान आहे आणि मतदान रूपी सर्व उमेदवारांना आणि मला सुद्धा माळीनगर जिल्हा परिषद गटातून मतदान करून मत जनआशीर्वाद आपल्यामार्फत मिळावा ही विनंती.
काँग्रेस पक्षाच्या.
काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना चांगल्या मताधिक्याने निवडून द्यावे. राजे दादासाहेब गाडे माळीनगर जिल्हा परिषद गटासाठी काँग्रेसचा अधिकृत उमेदवार असून पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून येत्या पाच फेब्रुवारी रोजी सर्व जिल्हा परिषद गटातील मतदान केंद्रामध्ये जाऊन आपला हक्क बजावून काँग्रेसच्या पाठीमागे राहून आपण सर्वांनी एकमताने एक विश्वासाने काँग्रेसच्या मा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निवडून द्यावे हीच एक विनंती आहे. आणि तमाम तालुक्यातील असलेले काँग्रेसचे सर्व उमेदवार या सर्वांनाही आपण काँग्रेस पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून त्या दिवशी विजयी करून सर्वांना आपली सेवा करण्यासाठी संधी द्यावी. कारण पिढ्यानपिढ्याचा विश्वास आणि काँग्रेसच तालुक्यात बदलेल इतिहास हा माझा शब्द आज लिहून कुठेतरी ठेवावा हीच विनंती.
हम्म.
मी वेळापूर गटातून पंचायत समितीसाठी उभा आहे. प्रथमतः मी अ, काँग्रेस कमिटी, जिल्हा कमिटी, तालुका कमिटी यांचं आभार मानतो की ज्यांनी मला उमेदवारी दिली आणि सेवा करायचा मौका दिला. आमच्या वेळापूरमध्ये मुस्लिम दफनभूमीचा विषय आज तीस वर्ष झालं ह्याचा कोर्ट मॅटर आहे, परंतु कोणी लक्ष देत नाही. आमच्या मतावर अ, तिथे आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य कितीतरी होऊन गेले, पण कुणी आमच्या मुस्लिम समाजाकडे लक्ष दिलं नाही. दफनभूमीची अवस्था इतकी बेकार केलेली आहे की होते ते बी आमचं कंपाऊंड पाडलं आणि आता तिथे अ, स सर्वजण शौचालयासाठी तिथं आत जातात. ह्या गोष्टीचं दुःख आम्हाला इतकं होतं आहे, ह्या गोष्टीचा राग आमच्या मनात आहे. म्हणून मी स्वतः इसाक पठाण आज अ, काँग्रेसतर्फे म इलेक्शन लढवत आहे. तरी सर्वांनी हाताच्या पंजावर बटन दाबून मला प्रचंड मताने विजय करून द्यावे ही विनंती. दुसरी गोष्ट अशी आहे की माळशिरस तालुक्यामध्ये भरपूर पक्ष आहेत, परंतु कुठल्याही पक्षाने मुस्लिम समाजाला उमेदवारी दिली नाही. परंतु काँग्रेसमध्ये सर्व जातीय, सर्व धर्माचे कार्यकर्ते, नेते मंडळी आहेत, हे सर्व काम करतात. पण मुस्लिम समाजासाठी त्यांनी वेळापूरमध्ये खास आपल्यासाठी जागा सोडली आणि आपल्याला उमेदवारी दिली. तर माझी सर्व बांधवांना, सर्व मुस्लिम समाजांना सुद्धा और सर्व इतर समाजांना सुद्धा विनंती आहे की असा हा एकमेव पक्ष आहे जो काँग्रेस, हा काँग्रेस पक्ष सगळ्यांना सामावून घेणारा पक्ष आहे. तरी काँग्रेस पक्षाचे प्रत्येक उमेदवाराला तुम्ही हुडकून त्यांना मतदान करा आणि हाताच्या पंजावर आपलं बटन दाबा आणि त्यांना सेवा करायचा मौका द्या, एवढीच मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. महत्त्वाची एक गोष्ट विसरून राहिली. आपले महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना लिहिली आणि जे संविधान लिहिलं त्यामुळे आम्ही आज एकत्र जमलेलो आहो. नाहीतर आम्हाला कुठंतरी कुणाच तरी रानामध्ये पाणी धरत बसावं लागलं असतं. तरी सर्वांनी आमचा सग सर्व उमेदवारांचा विचार करा आणि आम्हाला बहुमताने विजय करा ही नम्र विनंती. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
नमस्कार, मी धनाजी श्रीपती मस्के, चव्वेचाळीस लिमगाव गट, जिल्हा परिषद जिल्हा परिषद <clears throat> सदस्य म्हणून माझ्या पत्नी सौ ऋतुजा धनाजी मस्के या काँग्रेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षातर्फे निवडणुकीसाठी रिंगणात उभ उभा आहेत. ते उभा राहण्यासाठी एकमेव कारण म्हणजे की तो मतदारसंघ महिला राखीव आहे आणि महिला सशक्तीकरण करण्यासाठी काय करता येईल याच्यासाठी माझ्या मिसेस उभा आहेत. त्या उच्च शिक्षित आहेत आणि त्यांनी याच्या अगोदर आरोग्य शिबिर असेल, त्यांचं म्हणणं एकच आहे की महिला कशा पुढं येतील. आपला महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रात एकदाही मुख्यमंत्री महिला अजून झालेली नाही. मस्त महिला आणि पुरुष समानता आहे, पण तेवढ्या पद्धतीनं महिलांना प्रोत्साहन दिलं जात नाही. त्यामुळे माझ्या मिसेसचं एक म्हणणं आहे की गरोदर माता असतील, बालकल्याण महिला व बालकल्याण विभाग असेल, ते छोटे मुले असतील, त्यां कुपोषण होतं आहे, अजूनही लहान मुलांवरती कितीतरी रोगराईचं प्रॉब्लेम होतात, महिलांचे आजार असतील किंवा महिलांना सगळ्या गोष्टीमध्ये पुढं येता येत नाही, त्याच्यासाठी ते आहे <clears throat> रिंगणात उभं आहेत. त्यांनी आतापर्यंत छोटे छोटे कार्यक्रम त्यां जेवढे त्यांना महिलांसाठी करता येतील, आरोग्य शिबिर असतील किंवा होम मिनिस्टरचे कार्यक्रम असतील, चमचा लिंबू असतील, असे छोटे छोटे क कार्यक्रम राबवलेले आहेत. <clears throat> त्यांनी त्यांचं एकच विजन असेल की शेतकरी कसा पुढे आला पाहिजे. सुशिक्षित बेरोजगार अजून आहेत भरपूर, ते सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार कसा मिळाला जाईल. आता जिल्हा परिषद म्हणजे काय, जिल्हा परिषदमध्ये असतंय काय, तर विविध विभाग आहेत, विविध समिती आहेत, जसं वित्त विभाग असेल, बा महिला बाल विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, यातून माणसांपर्यंत कसं जाता येईल, रस्ते असतील, पाणी असेल, गटारे असेल, ह्या सगळे प्रश्न लोकांचं सोडवण्यासाठी काय करता येईल ह्याच्यासाठी त्या निवडणूक रिंगणात आहे. आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी काँग्रेस पक्षातील सर्व <clears throat> प्रदेशाध्यक्ष असतील, तालुकाध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष असतील, जिल्हा उपाध्यक्ष असतील, यांनी सगळ्यांनी त्यांच्या मागे खंबीरपणे साथ दिली आणि त्यांना सांगितले तुम्ही कुठलीही काळजी करू नका. त्यांचा फॉर्म भरण्यासाठी खूप दबाव आणला होता, धमक्या देण्यात आल्या होत्या, तरीही त्यांनी कुठलीही भीड न राखता तो फॉर्म व्यवस्थित भरून भरलेला आहे. आता विरोधी पक्ष किंवा विरोधी पार्ट्या सतत प्रचार करत आहे की बावीस गावाचा पाण्याचा प्रश्न मांडतात. त्या भागामध्ये बावीस गावाच्या पाण्याचा प्रश्न भाजप असेल तर तो म्हणतोय आम्ही आणलं, राष्ट्रवादी म्हणते की आम्ही आणलं. तर ह्याचं एकच मूळ कारण आहे की आम्ही काँग्रेस कधी म्हणून दाखवणारा प्रश्न नाही आणि कधी एखादं काम केलं तर त्याची वावभर चर्चा करत नाही, तो काम करतो आणि पुढं जाणारा हा पक्ष आहे. तर त्याचं श्रेय हे लादतात. खरं तर ते काँग्रेसनं ते धरण देव नीरा देवधरचं धरण हे काँग्रेसच्या काळात आलं, काँग्रेसनं ते धरण बांधलं आणि श्रेयवाद हे भाजपवाले, राष्ट्रवादीवाले व इतर पक्ष लादण्याचं क- करतायत. ह्याला सर्वात हे पाणी मिळण्याचं काँग्रेसमुळं पाणी भेटते, त्याच्यामुळं जनतेनं हे करा. आत्ता सध्या बघा, जे आमदार खासदार काय विकास करत असतील त्याच्या आयत्या पीठावरती रेगुट्या मारण्याचं काम हे जिल्हा परिषदमधले सदस्य असतील त्यांच्या पक्षाचे किंवा पंचायत समितीमधले काय त्यांचे सदस्य असतील ते करतात. स्वतःचं कर्तृत्व काहीच नाही, ते दुसऱ्यांनी के केलेलं त्याच्याच मागं करायचं, स्वतः काहीच करत नाहीत. आणि जर एखादा उमेदवार असुशिक्षित असेल, त्याला बोलता येत नसेल, तो निर्भीड नसेल, तो समाजात पुढे कधी येत नसेल तर तो विकास काय करणार आहे? तर फक्त आपल्या घरात सगळं आलं पाहिजे. आपण सगळं <clears throat> काय पण असलं तर आपण केलं. आज लोकशाही आली, आपल्या देशात लोकशाही चालू झाली तरीसुद्धा अजून प्रस्थापितच चालू आहेत. वंचितांना तसंच वाऱ्यावर सोडलेलं आहे किंवा वंचित एकजूट व्हायला लागली तर त्याच्यामध्ये फुटाफूट पाडली जाते आणि त्यांना वाऱ्यावर सोडून आपल्याच घरात कशी सत्ता ठेवता येईल ह्याच्यासाठी ते भरपूर प्रयत्न के केले जाते. काँग्रेस असा एकमेव पक्ष आहे तो लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व जाती धर्माला पुढे जाऊन घेऊन जाणारा हा पक्ष आहे. कोण सर्व घटकांना बरोबर घेऊन जाणार आहे, अठरा पगड जातींना घेऊन जाणार आहे, सुशिक्षित बेरोजगारांना घेऊन जाणार आहे. आतापर्यंत जेवढ्या योजना चालू आहेत, एखाद्या महिलेचा पत्नी वारला तर तिच्यासाठी राजीव गांधी मधून पैसे दिले जातात, निराधार योजना म्हणून वापरली योजना म्हणून वाप चालू आहे. आज तागायत ती चालू आहे. मराठी शाळा आहे. आज बघा ह्या भाजप सरकारने कितीतरी शिक्षणाचं दिंडोरे उडवलेले आहेत, कारण सरकारी शाळा बंद करून खाजगी शाळेवरती ह्यांचं प्रोत्साहन आहे आणि त्यातून त्यांची कमाई चालू केलेली आहे. शिक्षणाचं एकदम ठिसार काम चा केलेलं आहे. काँग्रेसनं प्राथमिक शाळेपासून शिक्षणाचा पाया करून कितीतर उच्च स्तरीवरती माणसं नेलेली आहेत. ह्याच्यामुळे सगळ्यांनी सर्व घटकातील सर्व थोर माणसांनी विचार करून माझ्या मिसेस सौ ऋतुजा धनाजी मस्के यांचं चिन्ह आहे हाताचा पंजा, यासमोरील बटन दाबून सर्वांनी बहुमताने विजय करा. तसेच माळशिरस तालुक्यातील इतर ठिकाणी पंचायत समिती गण असेल, जिल्हा परिषद गट असेल, तिथं जिथं जिथं काँग्रेसचे उमेदवार असतील तेथील सर्वांनी काँग्रेसच्या हाताच्या पंजावरील बटन दाबून सर्वांना बहुमतने बहुमताने विजय करावे ही मी जनतेला आव्हान करतो. जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवाजी, बाबासाहेब आंबेडकर की जय.
नमस्कार, मी बाळासाहेब मगर, वरिष्ठ जिल्हा उपाध्यक्ष, काँग्रेस कमिटी. आम्ही आमच्या काँग्रेस व तर पक्षातर्फे जे तालुका पंचायत, जिल्हा परिषद जे लढवलेले आहेत ते आम्ही स्वबळावर लढवणार आहे. आणि दुसरा मुद्दा असा की काँग्रेस पक्षाचं फार मोठं काम आहे, परंतु लोकांपर्यंत पोचलं गेलं नाही. आजपर्यंत काँग्रेसनं सत्तर हजार कोटीचे कर्ज शेतकऱ्याला लगेच दोन महिन्यातच माफ करून टाकलं. उतारवाज बोजा बिजा सगळं कमी करून परत त्याला कर्ज दिलं. पण ह्या भाजपी सरकारनं अजून शेतकऱ्याचा कर्ज प्रश्न मिटवलेला नाही. आज गेले सहा सात महिने झालं चाललेलं आहे, पण अजून त्यांनी एक रुपयासुद्धा माफ केलेला नाही कशासुद्धा. तरी आपल्या पक्षाला जास्तीत जास्त लोकांनी बहुमताने निवडून द्यावं हीच विनंती.